पुसद विधानसभा मतदारसंघाने राज्याला वसंतराव नाईक व सुधाकरराव नाईक असे दोन मुख्यमंत्री दिले आहेत. त्यानंतर मनोहर नाईक यांनी मतदारसंघाचे नेतृत्व केले. त्यांनीही मंत्रिपद सांभाळले. आता आमदार इंद्रनील नाईक आहेत. त्यांच्या कार्यकाळात पुसद विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाले नाही, असा आरोप माजी समाज कल्याण आयुक्त माधवराव वैद्य व यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुसदचे उपविभागीय अध्यक्ष अनुकूल चव्हाण यांनी केला आहे. रस्ते, सिंचन, पांदण रस्ते आदी प्रमुख कामे रखडली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढण्यासाठी माधवराव वैद्य व अनुकूल चव्हाण इच्छुक आहेत. मतदारसंघातील रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करता येईल, असे आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले आहे.
आता तुम्हाला एक सांगतो, मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा समाज काम केलं. कापसाचा एक बोंड तिकडे पिकत नाही आहे, तरी सुतगिरण्या 5-5 6-6 सुतगिरण्या चालतात. आवळे साहेबाची सुतगिरणी आहे, सगळ्या सुतगिरण्या अतिशय सुंदर चालतात. माने साहेबाची सुतगिरणी आहे, ढोबळे साहेबाची सुतगिरणी आहे, अतिशय सुंदर सुतगिरणी झालं. त्या सुतगिरणीला मी स्वतः व्हिजिट केलेली आहे. परंतु मला इथे आपल्या पुसदमध्ये एवढा कापसाचं आपण म्हणतो की इथे कापूस पांढरं सोनं म्हणून आपण त्याला म्हणतो, इथे एवढा कापूस पिकतो आणि आपली सुतगिरणी बंद होते आणि ते जसं बंद होते ते चालू केल्या जात नाही आहे, ती जागा विकून टाकल्या जाते. म्हणजे एक म्हणजे
जे विषय तुम्ही घेतले ते अगदी योग्य आहेत. शेतकऱ्यांचा विषय आणि त्यातल्या त्यात पांधन रस्त्याचा विषय जो तुम्ही केलेला आहे, आज अनेक उदाहरणं पुसद तालुक्यात आहे जिथे शेवटी प्रशासनाच्या दिरंगाईला कंटाळून शेतकऱ्यांनी स्वतः वर्गणी करून आपल्या शेतापर्यंत पांधन रस्ते नेलेले आहेत. जे काम प्रशासनाने केले पाहिजे, जो काम शासनाचा आहे तो काम लोकप्रतिनिधीच्या कुठेतरी दुर्लक्षामुळे, कुठेतरी त्यांच्या निष्काळजीपणामुळे, प्रशासनावर पकड नसल्यामुळे हे काम शेतकरी स्वतः वर्गणी करून करत आहे. बरेच असे गावं आहेत जिथे स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते नाही आहेत. लोकांना ने आ करण्यासाठी एखाद्या नदी खोऱ्यातून ती <clears throat> अंत्यविधी तिथून न्यावी लागत आहे. या सगळ्या भावनात्मक विषय झाले. हे मूलभूत गरजाच इथे पूर्ण होत नाही आहे. आपण शिक्षणाची पंढरी वगैरे हे जे म्हणत होतो हे भूतकाळाच्या गोष्टी झालेत. मी परत म्हणेन, भूतकाळाच्या गोष्टी बंद करून आजच्या युवकाला त्याच्या भविष्यात काय तुम्ही देणार या विषयावर आपण बोललं पाहिजे. त्या विषय.
MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.